आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धारदार हत्याराने वार व लूट. संगमेश्वर मोतीबाग नाक्याजवळ धारदार हत्याराने वार करत मोबाईल हिसकावला. घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव संगमेश्वरातील मोतीबाग नाक्यावरील छत्रपती शिवाजी महाराज कमानीजवळ गिरणा पूल ते मालेगावच्या डांबरी रस्त्यावर मोबाईल फोनवर बोलत असलेल्या झाडांची रोपे विकणाऱ्या तरुणावर तोंडावर रुमाल बांधून मोटरसायकलवर आलेल्या दोघा तरुणांनी धारदार हत्यारांनी वार करत त्याच्या हातातील मोबाईल फोन हिसकावून नेण्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात रंजन कुमार वय वर्ष एकोणावीस हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज कमानीजवळ ललित सखाराम घोडके यांच्या जागेवर भावांबरोबर झाडांची नर्सरी चालवून तो रोपे विकण्याचा व्यवसाय करतो. रंजन कुमार याच्या भावाच्या साडूचा त्याला फोन आला असता तो नर्सरीहून डांबरी रस्त्यावर फोनवर बोलण्यासाठी आला असता फोनवर बोलत असताना Hero H F Deluxe motorcycle क्रमांक एम एच एक्केचाळ ए एल सत्तावीस पंचावन्न हिच्यावर दोघेजण तोंडाला रुमाल बांधून त्याच्याजवळ आले व मोटरसायकलवर मागे बसलेल्या गुन्हेगाराने धारदार हत्याराचा धाक दाखवून त्याच्या हातातील रेडमी कंपनीचा मोबाईल फोन हिसकावला आणि मोटरसायकलने ते पळून जात असताना रंजन कुमार याने त्यांचा काही अंतरापर्यंत पाठलाग करून मागे बसलेल्या गुन्हेगाराची कॉलर पकडली. तेव्हा संतप्त होऊन त्या गुन्हेगाराने त्याच्या कपाळावर धारदार हत्याराने वार केला. त्यात तो गंभीर जखमी झाल्याने त्याच्या हातातून निसटून दोघेजण मनमाड चौफुलीकडे पळून गेले. रंजन कुमारला रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले असून छावणी पोलीस ठाण्यात दोघा गुन्हेगारांविरोधात भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव व चौतीस कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी संशयित आरोपी नामे आसिफ अहमद इक्बाल अहमद वय वर्ष एकोणतीस, राहणार सलामताबाद, गल्ली नंबर एक, मालेगाव, नईम खान रहीम खान तडवी वय वर्ष तेवीस, गल्ली नंबर चार, तडवीनगर, मालेगाव यांना छावणी पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या अनेक महिन्यापासून मनमाड चौफुलीपासून मोतीबाग नाका ते दरेगाव रस्त्यावर गुन्हेगारांनी हैदोस घातला असून एकट्या दुकट्याला किंवा दुचाकी स्वाराला अडवून धारदार हत्याराचा धाक दाखवून किंवा हत्याराने वार करून मोबाईल फोन व पैसे हिसकवण्याचा उद्योग सुरू झाला आहे. त्यामुळे वाहनधारकांसह जनतेमध्ये त्यांची दहशत निर्माण झाली आहे.